लय पंचवीस जाळं बघू शकताय, हे आहे 25 जाळं. याला लोळ्या मळ्या मासे सापडतात. आणि टूप पण घेतली फुगून. आणि या साईडला टाकणार आपण, या साईडनी जाळं असं. आणि याच्यात लोळी मळे मासे पकडणार आहे. आणि लोकेशन बघू शकतोय, डोंगर आहे, जबरदस्त आहे सगळं लोकेशन. आता चाललोय आपण जाळ टाकायला. हे जाळं पण घेतलं आहे, बघू शकताय, हे जाळं घेतलं आहे 25चं आहे. आणि त्या साईडून टाकणार आहे आपण, तिकून त्या साईडून असं बघू शकता. हे जाळं बांधलं आहे आणि चाललोय टाकत टाकत. आता आता जाळी टाकून झाली का थोडा टाईम थांबणार आणि मग परत त्यांना काढायला बघायला मासे पाडायला टाईम लागतो मासे, बघू शकताय. मित्रांनो आपण जास्त करून कडेने टाकणार आहे जाळी, कारण की कडेनेच टाकणार आहे जाळी.
चला पटापट घेऊ टाकून.
कडेने जास्ती पडतात मासे, लोळ्या मळ्या आणि दांडवणी म्हणून मासे ते पण पडतात. त्याला जास्त करून लोक दांडी सांगतात. तो पण मासा पडतोय, जर सापडला ना तर तुम्हाला नक्की दाखवेन तर कसा असतो, छोटाच असतो तो पण. तर आपलं जाळं राहिले थोडंसं टाकायचं, अजून टाकतोयच. आपलं जाळं टाकून झालं. हे लागचा पुट्टा आहे, बघू शकता लागचं टोक राहते ते. तर आपण या साईडून पण टाकलं इकडून जाळं, या साईडून असं इकडं. तर आपलं झालं सगळं जाळं टाकून. तर आपण थोडा वेळ वाट बघू मासे पडायला. आज पाणी उघडलं तर लईच भारी वाटतं मित्रांनो. आणि आपण जाळं टाकून लई उशीर झाला आहे, तर जाऊ आपण आता पटापट जाळे काढून घेऊ. तुम्हाला पण दाखवेन जाळ्याला कंचे कंचे मासे पडतात. जाळे काढायला सुरुवात केली आणि आपल्याला पहिलाच मासा भेटला आहे.
कंचे कंचे मासे भेट
तो तुम्हाला सांगत होतो मगाशीच, हे आहे दांडवण मासा, याला सांगतात दांडई. हे मासा दांडवण आहे. आणि दुसरा मासा भेटला आहे तो आहे लोळी मासा. लोळी मासा आणि ती दांडवण आहे. तर घेऊ काढून पटापट आणि अजून दाखवतो तुम्हाला.
मित्रांनो परत
परत एक आपल्याला दांडी मासा सापडलाय, दांडवण म्हणून तो मासा सापडलाय परत एक. तर घेऊ काढून तो पण. बघू शकता मित्रांनो, यो लोळी मासा.
लईच भारी. तर मित्रांनो, परत एक आपला लोळी मास सापडला आहे, एक जिवंत. तर घेऊ काढून तो पण. तर मित्रांनो, फायनली इथे एक दांडवण भेटली आणि इकडे बघू शकते खाली खाली पण लोळी मळे आहेत. इथे एक आहे लोळी आणि इकडे बघू शकता पाण्यात, हे पाण्यात पण आहे अजून मासे, त्याच्या तिकडे पण आहे. तर चला पटपट काढून घेऊ.
तर आपल्याला अजून दाखवेल.
जाळं काढून आपलं झालंय सगळं, बघू शकताय. आणि मासे सापडल्यात, एवढे मासे सापडल्यात, जे लोळे मळे आणि दांडवण म्हणून सांगते ते पण आहे. एवढे मासे सापडल्यात, जे लोळे मळे एवढे मासे सापडल्यात ते आता या जाळीत ठेवल्यात.
तर एवढे सापडल्यात. आणि दांडवणी आहेत. तर मित्रांनो, दुसरे
दुसऱ्या साईडला जाळी टाकून झालेत आपली आणि बघू शकतो टूप. तर दुसऱ्या साईडला जाळी टाकून झाल्यात. आता बाहेर चाललोय, थोडे वेळ वाट बघणार आणि मग परत येणार आहे मासे काढायला. आणि मग तुम्हाला दाखवीन का सगळे मासे दाखवीन का किती सापडल्यात आपल्याला या दोन पाडाला. तर आता डायरेक्ट मासे काढल्यावर तुम्हाला दाखवीन.
तर
येते आपला सापडलं हे दगड, एकदम कसं आहे, भारी आहे, बघू शकताय, एकदम भारी आहे, चमकतोय. तर एवढे मासे सापडल्यात, लोळेमुळे आणि दांड्या. तर मित्रांनो, आज जायचं होतं मार्केटला, तर नाही जाणार कारण की मासे लईच कमी भेटल्यात आणि आहेत 2-1 किलो. तर आता घरी जाणार आहे. तर चला पटापट. माझा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा आणि सपोर्ट पण करा, कारण की व्हिडिओ बनवायला लई मेहनत लागते, त्याच्यामुळं सपोर्ट नक्कीच करा, सबस्क्राईब पण करा.
पटापट चाललोय मी.